ओम गं गणपतये नमः. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीमद दासबोध दशक दहा, समास सात, सगुण भजन निरूपण. श्रीराम. श्री समर्थ म्हणतात की अवतार आदी तसेच इतर ज्ञानी संत वगैरे सारासार विचाराने मुक्त झालेले असतात, तरी त्यांच्या सामर्थ्याचा प्रत्यय अनुभव येत असतो. हे कसे काय होते, ही श्रोत्यांची शंका आहे. ती अत्यंत योग्य आहे. तेव्हा आता सावध होऊन या शंकेचे उत्तर ऐकावे असे वक्ता म्हणाला. ज्ञानी लोक मुक्त होतात, पण त्यांच्या मागेही त्यांच्या सामर्थ्याचा अनुभव येतो. पण म्हणून ते वासना धरून परत आलेले नसतात. लोकांना त्यांच्या सामर्थ्याचा प्रत्यय येतो म्हणून मोठा चमत्कार वाटतो. त्यामुळे ते आहेतच असे लोकांना खरोखरच वाटते. म्हणून या गोष्टीचा विचार करणे आवश्यक आहे. संत हयात म्हणजे जिवंत असतानाही लोकांमध्ये अनेक चमत्कार घडून येतात. अशा चमत्कारांचा साक्षात अनुभव घेऊन पाहावा. तो संत त्याच्या घरीच असतो, कोठेही जात नाही, तरी दुसऱ्या ठिकाणीही लोकांनी त्याला प्रत्यक्ष पाहिलेले असते. असा हा चमत्कार होतो, त्याला काय म्हणावे? तरी हे लोकांच्या दृढ भावार्थामुळे घडून येते. जेथे भाव तेथे देव याच अर्थाने लोकांना प्रत्यय म्हणजे अनुभव येत असतो. येथे दुसरे तर्क किंवा कल्पना करणे व्यर्थ आहे. आपल्याला मनापासून जे आवडते ते आपल्याला स्वप्नात दिसते. बाहेरून कोठून थोडेच आलेले असते. तुम्ही म्हणाल की नुसते स्मरण होते, आठवण होते, तर मग स्वप्नात वस्तू प्रत्यक्ष का दिसतात? याप्रमाणे आपल्या कल्पनेमुळेच स्वप्नात नाना पदार्थ दिसतात, पण ते पदार्थ व्यवहारात उपयोगी पडत नाहीत. स्मरण झाले म्हणून ते दिसतात हे खरे नाही. येथे शंकेचे निरसन झाले. ज्ञात्याला म्हणजे जो जाणकार आहे, ज्ञानी आहे, त्याला जन्म आहे अशी कल्पना करू नका. कळत नसेल तर नीट विचार करून पहा म्हणजे कळेल. ज्ञानी मुक्त झालेले असतात, पण तरी त्यांच्या सामर्थ्याचा आपोआप प्रत्यय येतो, कारण त्यांनी पुण्यमार्गाचे आचरण केलेले असते. म्हणून माणसाने नेहमी पुण्यमार्गाचेच आचरण करावे आणि देवाचे भजन वाढवावे. न्याय सोडून अन्याय मार्गाने त्याने कधीही जाऊ नये. त्याने नाना पुरश्चरणे करावीत, म्हणजे वाचन, पठन, चिंतन. नाना तीर्थक्षेत्रे हिंडून देवदर्शन करावे आणि वैराग्याच्या योगे नाना प्रकारचे सामर्थ्य संपादन करावे. आपल्या ब्रह्मत्वाचा निश्चय दृढ झाल्यानेही ज्ञानमार्गाने अंगी सामर्थ्य चढते, पण सामर्थ्याच्या मागे लागून ज्ञानप्राप्तीसाठी आवश्यक असलेला एकांत मात्र भंग देऊ नये.
आपल्या ब्रह्मत्वाचा निश्चय दृढ झाल्यानेही ज्ञानमार्गाने अंगी सामर्थ्य चढते, पण सामर्थ्याचे मागे लागून सामर्थ्याच्या मागे लागून ज्ञानप्राप्तीसाठी आवश्यक असलेला एकांत मात्र भंगू देऊ नये. एक गुरु किंवा एक देव यापैकी कोठेतरी एकनिष्ठ भाव असावा. असा एकनिष्ठ भाव नसेल असा एकनिष्ठ भाव नसेल तर सर्व काही व्यर्थ आहे. निर्गुणाचे ज्ञान झाल्यावर जर सगुणाकडे दुर्लक्ष केले तर ते ज्ञाते म्हणजे ज्ञानी माणसं दोन्हीकडून नागवले जातात. म्हणजे त्यांचं दोन्हीपैकी काहीच त्यांना जमत नाही, ना निर्गुण भक्ती ना सगुण भक्ती, ना निर्गुण ज्ञान ना सगुण ज्ञान. धड भक्ती नाही, धड ज्ञान नाही, मधल्यामध्ये अभिमान मात्र भरपूर वाढतो. म्हणून सगुणाचे रूप, जप, ध्यान इत्यादी सोडूच नये. सगुणाचे जप, ध्यान, नाम वगैरे सोडूच नये. जे जो कोणी सगुण भजनाचा त्याग करतो तो ज्ञाता जरी असला म्हणजे ज्ञानीपुरुष जरी असला तरी ईश्वराच्या राज्यात त्याच्या कृपेच्या अभावी ईश्वराच्या कृपेच्या अभावी तो अपयशी ठरतो. म्हणून काही झाले तरी सगुण भजन कधी सोडूच नये. निष्काम बुद्धीने केलेल्या भजनाची त्रैलोक्यात कशाशीही तुलना होऊ शकत नाही, बरोबरी होऊ शकत नाही. पण योग्यतेशिवाय निष्काम भजन घडतच नाही. सकाम भजनाने इच्छित फळाची प्राप्ती होते, पण निष्काम भजनाने प्रत्यक्ष भगवंताची प्राप्ती होते. क्षुल्लक फळप्राप्ती परिणाम आणि साक्षात भगवंताची प्राप्ती यात कुठल्या कुठे मोठे अंतर आहे. सकाम भजनाने म्हणजे काहीतरी कामना, आशा, इच्छा ठेवून त्यासाठी ती इच्छा पूर्ण होण्यासाठी भजन केलं तर अशा सकाम भजनाने देवाकडूनच नाना प्रकारची फलप्राप्ती होते, पण त्यामुळे भगवंत दुरावतो, दूर जातो. म्हणून भगवंत जर हवा असेल तर त्यासाठी निष्काम भावनेने म्हणजे कोणतीही कामना, इच्छा, आकांक्षा, अपेक्षा न ठेवता त्या बदल्यात, त्या भक भक्तीच्या भजनाच्या बदल्यात, पूजेच्या बदल्यात, नामस्मरणाच्या बदल्यात, कीर्तनाच्या सेवेच्या बदल्यात काहीही आशा अपेक्षा न ठेवता, फलप्राप्तीची इच्छा न ठेवता, म्हणजेच निष्काम भावनेने जर त्याचं भजन केलं भगवंताचं तर भगवंत प्राप्त होतो. म्हणूनच निष्काम म्हणजे भगवंत जर हवा असेल तर त्यासाठी निष्काम भावनेने त्याचे भजन करावे. निष्काम भजनाचे फळ अलौकिक आहे, म्हणजे या पृथ्वीच्या भौतिक सुखांपासून, वस्तूंपासून वेगळे आहे. त्याने अंगी अमर्याद सामर्थ्य बाणते. त्या निष्काम भजनामुळे, भक्तीमुळे अमर्याद सामर्थ्य येतं. त्यामुळे त्यापुढे इतर क्षुद्र फळांची काय किंमत. भक्ताने जे जे मनात धरावे ते देव स्वतःहूनच करतो. तेथे वेगळेपणाची भावना धरून प्रार्थना वगैरे करावी लागत नाही.
निष्काम भजनाचे आणि ब्रह्मज्ञानाचे सामर्थ्य एकवटले म्हणजे एकत्र आले की काळाचेही सामर्थ्य त्यांच्या पुढे उणे पडते, कमी पडते. एवढं सामर्थ्य निष्काम भजनात आणि ब्रह्मज्ञानात आहे. तेथे कीटक न्यायाने इतरांची काय katha, म्हणजे दुसरं अगदी तुच्छ आहे, दुसऱ्या गोष्टी, दुसऱ्या वस्तू किंवा मोह, अपेक्षा वगैरे. म्हणून निष्काम भजन, निष्काम, काम हा संस्कृत शब्द आहे ज्याचा अर्थ आहे कामना म्हणजे इच्छा, अपेक्षा. म्हणून निष्काम भजन म्हणजे कोणत्याही फळाची आशा अपेक्षा न ठेवता, कामना न ठेवता केलेलं भजन किंवा भक्ती किंवा पूजा किंवा सेवा. म्हणून निष्काम भजन आणि विशेष ब्रह्मज्ञान यांची तुलना करण्यायोग्य त्रिभुवनात आणखी दुसरं काहीही नाही आहे. ज्ञानी भक्ताचा महिमा वर्णन करण्यास बुद्धीचा प्रकाश अपुरा पडतो. त्याचा प्रताप, कीर्ती आणि यश, त्या ज्ञानी भक्ताचा प्रताप, कीर्ती आणि यश निरंतर वाढतच जाते. जेथे आत्मज्ञानाची चर्चा आणि हरिकथेचा गजर निरंतर होत असतो, अशा सत्पुरुषाकडे प्राणीमात्र तात्काळ आकर्षित होतात. अशा सत्पुरुषाजवळ आचारभ्रष्टता अथवा दंभ, अभिमान आदी परमार्थभ्रष्टता अशा अवगुणांचा लवलेशही नसतो, म्हणजे थोडासाही ते अवगुण नसतात. आचरण शुद्ध असतं, आचारभ्रष्टता नसते, ना त्याला दंभ असतो ना अभिमान असतो, म्हणजे निर्मळ मनाचा असा तो दयाळू असतो. त्याचा परमार्थ, त्या सत्पुरुषाचा किंवा ज्ञानी भक्ताचा परमार्थ कधीही लपून राहत नाही. आणि स्वस्वरूपानुभव म्हणजे ब्रह्मज्ञानाचा अनुभव किंवा परब्रह्माची प्राप्ती किंवा मुक्तीची स्थिती याचा अनुभव आल्यामुळे त्याला जे निश्चयात्मक समाधान लाभलेले असते त्यात कधी बिघाड होत नाही. म्हणजे त्याचं मन, चित्त, विचार सर्व काही समाधानी असतं. सारासार विचार करणे आणि अखंड योग्य अयोग्य पाहून त्याप्रमाणे वागणे या प्रकारची बुद्धी ही भगवंताची देणगीच असते. सारासार विचार करणं आणि योग्य अयोग्य पाहून त्याप्रमाणे वागणं अशी बुद्धी भगवंताची देणगी म्हणजे गिफ्ट असतं. ती भगवंताची अक्षय कृपाच असून, अक्षय म्हणजे कधीही न संपणारी कृपाच असून त्यात कधी बदल होत नाही. जो भक्त भगवंताशी अनन्य झालेला असतो त्यास भगवान स्वतःच अशी बुद्धी देतात. या अर्थाचे भगवंताचे स्वतःचे वचन आहे, ते ऐका, सावधपणे ऐका. संस्कृत श्लोक आहे, भगवंत स्वतः म्हणत आहेत. संस्कृत श्लोकाचा अर्थ असा आहे की भगवंत म्हणतायत की मी त्यांना अशी बुद्धी देतो ददामी बुद्धियोगम तम, मी त्यांना अशी बुद्धी किंवा बुद्धियोग देतो की त्या योगे ते मलाच येऊन मिळतात. येन मामुपयांति ते, ददामी बुद्धियोगम तम येन मामुपयांति ते, म्हणजे मी त्यांना अशी बुद्धी देतो की त्या योगे ते मलाच म्हणजे परमेश्वरालाच, परब्रह्मालाच येऊन मिळतात. असं भगवंत त्यांच्या ज्ञानी भक्ताबद्दल बोलत आहेत, जे सगुण भजन करतायत. म्हणूनच सगुण भजन आणि त्याहूनही विशेष म्हणजे ब्रह्मज्ञानाच्या साक्षात अनुभवाच्या योगे, म्हणजे या दोन्ही गोष्टी सगुण भजन आणि निर्गुण निराकार परब्रह्म ब्रह्मज्ञान याचा साक्षात अनुभव, या दोघांच्या योगे, या दोघांच्या संयोगाने प्राप्त होणारे समाधान, या गोष्टी जगात अत्यंत दुर्लभ आहेत. इति एकतीस ovya संपूर्ण. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सगुण भजन निरूपण नाम सगुण भजन निरूपण नाम समास सातवा समाप्त, संपूर्ण झाला. जय जय रघुवीर समर्थ. goodreading चॅनलला कृपया सबस्क्राईब करा जर तुम्ही नवीन असाल चॅनलवर, आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नोटी नोटिफिकेशन्स व्हिडिओची पूर्वसूचना तुम्हाला मिळत राहील. हा व्हिडिओ आणि तसेच इतर व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा आणि शेअर करा तुमच्या आप्तपरिचितांना, आणि कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला काही लिहायचं असेल, शेअर करायचं असेल तर नक्कीच स्वागत आहे. पुन्हा भेटूया पुढील भागात दशक दहा समास आठमध्ये प्रचिती निरूपण किंवा प्रचित निरूपण याबद्दल जाणून घेण्यासाठी. धन्यवाद.